आज शिंदे गटात प्रवेश करणारे शहर प्रमुख संभाजी कदम, माजी महापौर संजय शेडगे, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, गणेश कवडे, श्याम आप्पा नळकांडे, दत्ता कावरे, सचिन शिंदे, परेश लोखंडे, संतोष गेनपा, संग्राम कोतकर, बबलू शिंदे आदीसह माजी नगरसेवक सुरेश तिवारी, उपशहर प्रमुख संदीप दातरंगे, अरुण झेंडे, रमेश खेडकर, अभिजित अष्टेकर. याप्रसंगी जिल्हा प्रमुख श्री अनिल शिंदे तसेच शहर प्रमुख नगरसेवक श्री सचिन जाधव उपस्थित होते.
संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, संजय शेंडगे महापौर, गणेश कवडे स्थायी समिती सभापती, सचिन शिंदे नगरसेवक, श्याम अप्पा नळकांडे, सुरेश तिवारी, संतोष ज्ञानप्पा, बबलू शिंदे, संग्राम कोतकर, दत्तात्रय कावरे, संदीप दातरंगे, सुरेश तिवारी झाला, परेश लोखंडे, नगरसेवक कैलास शिंदे आणि हे सर्व बारा नगरसेवक महापौर सकट आणि उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख या सगळ्यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांना खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि यापूर्वी देखील नगरमधले आपले अनिल शिंदे, सचिन जाधव, सुभाष लोंढे, दिलीप सातपुते हे पूर्वीच आलेले आहेत, बरोबर समज, आणि बाबूशेठ टायरवाला आणि हा हा तू पण तुझा पण प्रवेश करायचा. आणि म्हणून आता अहिल्यादेवी नगर, आपलं जुनं अहमदनगर, बरोबर, आणि उर्वरित जे नगरसेवक आहेत तेही पुढच्या जिल्हा परिषद सदस्य आहेत, नगरसेवक आहेत, माजी आमदार आहेत, पदाधिकारी आहेत, हे सर्वजण शिवसेनेमध्ये सामील होत आहेत. मी त्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि मनापासून त्यांना खरं म्हणजे शुभेच्छा देतो. खरं आपल्याला माहित आहे नगरमधली स्टोरी महापौराची, त्यामुळे नगरमध्ये ज्या ज्या वेळेस महापालिकेची निवडणूक झाली त्या त्या वेळेस तिथं आपल्या युतीचा भगवा झेंडा फडकलेला आहे आणि यावेळेस देखील पुन्हा एकदा आपल्या युतीचा भगवा झेंडा फडकेल आणि त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून देखील आपल्याला तिथल्या मूलभूत सोयी सुविधा, त्या भागातला विकास, रस्ते, पाणी, दिवाबत्ती यासाठी कुठेही काही कमी पडणार नाही याची ग्वाही आपल्याला मी देतो. मी आपल्याला एवढंच सांगतो, आज मुंबईतले नगरसेवक, मुंबईतले विभाग प्रमुख, मुंबईतल्या महिला आघाडी, मुंबईमधले अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते त्यांनी देखील शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे हा प्रवेशाचा ओघ जो आहे आपल्याला माहित आहे की गेल्या सरकार आपण स्थापन केल्यापासून बाळासाहेबांच्या विचारांनी प्रभावित झालेले सर्व कार्यकर्ते आज जी आपण भूमिका घेतली बाळासाहेबांचे विचार पुढे नेण्याची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे विचार पुढे नेण्याची अडीच वर्षापूर्वी, आणि म्हणून शिवसेना विधानसभेमध्ये आतापर्यंतचे सगळे रेकॉर्ड तोडून या ठिकाणी साठ नगरसेवक शिवसेनेचे आपले निवडून आले विधानसभेमध्ये आमदार, आणि त्यामुळे लोकसभेमध्ये देखील तुम्हाला माहित आहे की शिवसेनेला उबाठापेक्षा दोन लाख मतं जास्ती मिळाली आणि विधानसभेला तब्बल पंधरा लाख मतं जास्त मिळाली आणि उबाठाने सत्त्याण्णव विधानसभा लढवल्या, वीस जिंकल्या. आपण.